नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे स्वामी भक्ती मराठी. सहा सप्टेंबरला अनंत चतुर्दशी आलेली आहे आणि या दिवशीच गणपती बाप्पांचे विसर्जन देखील केले जाते. तर या दिवशी भगवान विष्णू, माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा, सेवा आणि उपासना ही केली जाते. तर ती आपण कशी करावी, उपवास कसा करावा आणि कधी सोडावा, त्यासोबतच कधी करावा, तर याबद्दलची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण बघा आणि जे कोणी नवीन असेल या चॅनलवरती तर सबस्क्राईब करा. तर चतुर्दशी ही सहा सप्टेंबरला पहाटे तीन वाजून चौदा मिनिटांनी लागणार आहे आणि सात सप्टेंबरला रात्री एक वाजून एक्केचाळीस मिनिटांनी संपणार आहे. म्हणजे सहा सप्टेंबरचा संपूर्ण दिवस पहाटेपासून ते रात्री एक वाजेपर्यंत चतुर्दशी ही असणार आहे आणि पौर्णिमा ही मध्यरात्री म्हणजेच सात तारखेला एक वाजून बेचाळीस मिनिटांनी सुरू होणार आहे. म्हणजेच अनंत चतुर्दशी हे व्रत आपल्याला सहा तारखेलाच करायचे आहे. त्यासोबतच गणपती विसर्जन हे देखील सहा तारखेलाच करायचे आहे. अनंत चतुर्दशी हे अनंत भगवान विष्णूंचे एक हजार नावांपैकीच अनंत हे भगवान विष्णूंचं एक नाव आहे आणि अनंत ज्याचा कधीही क्षय होत नाही, ज्याचा कधीही अंत होत नाही, जे चिरकाळ तुमच्यासोबत असणार आहे, असं हे अनंत चतुर्दशी व्रत आपल्याला करायचे असते. तर या दिवशी आपल्याला अनंत धागा देखील बांधायचा असतो. ज्यांनी मागच्या वर्षी हा धागा बांधला आहे तर त्यांनी या वर्षी तो विसर्जित करायचा आहे आणि दुसरा नवीन धागा आपल्याला या दिवशी बांधायचा आहे. त्यासोबतच सेवा देखील आपल्याला करायची असते. तर धागा हा लाल पिवळा धागा घ्यायचा आहे आणि त्याला आपल्याला चौदा गाठी बांधायच्या आहे. तर या चौदा गाठी या चौदा लोकांचे प्रतिनिधित्व करत असतात आणि त्यामुळेच घरच्या घरी देखील तुम्ही कलावाचा धागा आणून त्याला चौदा गाठी बांधून सेवा करून तो तुम्ही बांधू शकता. तर त्यानंतर आपल्याला एक पाट घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला लाल कपडा टाकून त्यावर भगवान विष्णू माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो आपल्याला ठेवायचा आहे आणि या दिवशी भगवान विष्णूसोबतच माता लक्ष्मीची देखील पूजा आणि सेवा करायची असते. माता लक्ष्मी ही खूप चंचल आहे, ती आज आहे तर उद्या नाही. पण ज्या घरामध्ये भगवान विष्णूंसोबत भगवान विष्णूंची सेवा केली जाते तर त्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड टिकते, अखंड वास करत असते, ती त्या ठिकाणी चिरकाळ वास करत असते. तर ही सेवा आपल्याला जर तुम्ही रात्री बाराला केली तर नक्कीच त्याचा फायदा होईल. कारण असं म्हटलं जातं की या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मी हे पृथ्वी तलावर येतात आणि ज्यांची त्यांची जी काही सात्विक लहरी आहे तर त्या खूप जास्त प्रमाणामध्ये पृथ्वीवर जागृत झालेल्या असतात आणि त्यामुळे या दिवशी आपल्याला भगवान विष्णू माता लक्ष्मीची सेवा करायची असते. ज्यांना बाराला जमणार नाही तर त्यांनी दिवसभरामध्ये केव्हाही केली तरीही चालेल. त्यानंतर बघा, आपल्याला पाटावर लाल कपडा टाकून त्यावर भगवान विष्णू माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो ठेवायचा आहे, फुलं अर्पण करायचं आहे, एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि नैवेद्यामध्ये तुम्ही कोणताही एक फळ ठेवू शकता किंवा दूध साखरेचा नैव नैवेद्य ठेवला तरीही चालेल.
स्वतःच्या कर्माचा गर्व झालेला कौंडिन्य ऋषीप्रमाणे आम्हालाही दारिद्र्य, मनस्ताप, निंदा, लाचारी होऊ नये. आमच्यावरही सदैव तुझी कृपा असावी. तुझ्याच उपकाराची जाणीव, तुझ्याच अस्तित्वाचं स्मरण आणि कृतज्ञता असू द्यावी. आम्हालाही तुझी प्राप्ती व्हावी. अनंत विश्वाला सांभाळून घेणाऱ्या प्रत्येक कणाकणाचा राजा स्वामी तोच आहे, ज्याच्या ज्यांच्या त्यांच्याच तर हातात आपली दोर आहे हे भान असणे आणि त्यानुसार आपली कृती, विचार, आचार, स्वभावावर अंकुश असणे आणि त्या परमश्रेष्ठ पालनकर्त्या भगवान विष्णूंचे त्यांचेच अवतार असलेले परब्रह्म श्री स्वामी समर्थ महाराज नेहमीच त्यांचे चिंतन मनन आणि नामस्मरण करावे हेच सांगणारं हे हा उत्सव आहे. ज्यांच्या घरामध्ये भगवान विष्णूंची फो भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचा एकत्रित फोटो नाही तर त्यांनी माता लक्ष्मी आणि भगवान विष्णू यांची मूर्ती असेल तर त्यावरती अभिषेक करून ते देखील तुम्ही पाटावर ठेवू शकता. अभिषेक करताना एक वेळा पुरुष सुक्तम, एक वेळा स्त्री सुक्तम म्हणायचं आहे. त्यानंतर भगवान विष्णू भगवान विष्णूंचे अनंत रूपातील जे नावे आहेत म्हणजेच भगवान विष्णूंची एक हजार नावे पठण करून प्रत्येक नावाला तुलसीपत्र अर्पण करायचे आहे. एक हजार तुलसीपत्र नसतील तर तुम्ही एक देखील तुलसीपत्र वापरू शकता. तर पहिलं नाव घेतल्यानंतर भगवान विष्णूंचं पहिलं नाव तुम्ही पठण केल्यानंतर ते तुलसीपत्र भगवान विष्णूंच्या चरणाजवळ अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर ते परत उचलून घ्यायचं आहे आणि दुसरं नाव पठण करून परत तेच तुलसीपत्र अर्पण करायचं आहे. तर असं करून तुम्ही एक हजार नावं भगवान विष्णूंचे पठण करू शकता. तर तुलसीपत्र का अर्पण करावे? तर बघा, असे म्हटले जाते की या दिवशी अनंत रूपामध्ये प्रसिद्ध झालेले भगवान विष्णू यांना एक हजार तुलसीपत्र अर्पण करून पूजा केली जाते. तुलसीसारखेच पावित्र्य, भक्ती, त्याग आमच्यातही निर्माण व्हावं, आम्हालाही तुझा प्रिय असू दे आणि तुझ्या चरणामध्ये, तुझ्या हृदयामध्ये आम्हालाही तिच्यासारखेच स्थान प्राप्त होऊ दे, हेच सांगणारे हे व्रत आहे. तर हे व्रत करून तुम्हाला गतमान, गतवैभव, मनशांती मिळेल आणि सर्वश्रेष्ठ भगवान विष्णूंचे हे व्रत मानले जाते. हे करून नक्कीच तुम्हाला मनशा मनशांती मिळेल. पूजा ही दुसऱ्या दिवशी उचलून घ्यायची आहे आणि जे फुलं पानं आहे तर ते आपल्याला निर्माल्यामध्ये टाकायचे आहे. त्यानंतर या दिवशी आपल्याला जो धागा घेतलेला आहे, ज्याला आपण चौदा गाठी बांधलेला आहे, तर तो धागा घरातील कर्त्या व्यक्तीला बांधायचा आहे. तसेच महिलाही बांधू शकता. पुरुषांनी उजव्या हाताला बांधायचा आहे आणि स्त्रियांनी डाव्या हाताला बांधायचा आहे. तसेच हातामध्ये बांधण्याआधी भगवान विष्णूंची पूजा करणार तर त्या ठिकाणी आपल्याला हा धागा ठेवायचा आहे आणि सेवा होईपर्यंत तिथेच ठेवायचा आहे. त्यानंतर तो उचलून घ्यायचा आहे आणि तो हाताला बांधायचा आहे. तर हे संरक्षण कवच आहे आणि या चौदा गाठी चौदा लोकांचं प्रतिनिधित्व करत असते. तर हे कोण आहे? तर बघा, भूरलोक, स्वर्लोक, महर्लोक, जनलोक, तपोलोक, ब्रह्मलोक, अटललोक, विठ्ठललोक, सतललोक, रसातललोक, त्यासोबतच तला तलताल लोक, महाताल आणि पाथलोक तर या सर्वांचेही प्रतिनिधित्व करत असते. तर या गोष्टी आपण जर केल्या तर तुम्हाला कसलीच भीती राहत नाही. अनंत सन्मान पातक आहे ते नाहीसे होते आणि भगवान श्री विष्णूंची कृपा आपल्यावर राहते. नक्कीच करा, तुम्ही उपवास अवश्य करा आणि नाही उपवास करणं शक्य झालं तर तुम्ही मांडणी करून पूजा सेवा करू शकता. पूजा ही तुम्ही सकाळ, दुपार किंवा रात्री बारालाही करू शकता. तसेच अनंत चतुर्दशीच्या दिवशी सत्यनारायण हे चुकू नका. तर ही खूप मोठी सेवा आहे. दिवसभरामध्ये केव्हाही तुम्ही सत्यनारायण करू शकता. तर बघा, पौर्णिमेचं सत्यनारायण हे आपण संध्याकाळी करत असतो, पण अनंत चतुर्दशीच्या दिवशी म्हणजेच गणपतीचे जे आपण सत्यनारायण करत असतो तर ते तुम्ही दिवसभरामध्ये केव्हाही करू शकता. अगदी गणपती विसर्जनाच्या आधी देखील त्या दिवशी करू शकता. आणि उत्तर पूजा कधी करावी तर बघा, दुसऱ्या दिवशी पौर्णिमा लागणार आहे आणि सत्यनारायण झाल्यावर ही उत्तर पूजा ही दुसऱ्या दिवशी केली जाते आणि दुसऱ्या दिवशी पौर्णिमा लागणार आहे तर तुम्ही दुसऱ्या दिवशी पूजा उत्तर पूजा ही करू नका. तर ती पूजा तशीच ठेवायची आहे आणि जेव्हा पौर्णिमा लागेल तेव्हा सेवा करून ही पुत्त उत्तर पूजा तुम्ही उचलू शकता, म्हणजेच उत्तर पूजा ही करू शकता. मासिक धर्म असेल तर तुम्ही सेवा श्रवण करू शकता. आणि अनंत धागा हा का बांधतो तर बघा, आपलं स संरक्षण व्हावं, प्रत्येक संकटामधून मार्ग मिळावा, भगवान विष्णूंची कृपा आपल्यावर राहावी यासाठी आपण हा धागा बांधत असतो. तर अवश्य तुम्ही अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णू माता लक्ष्मीची एकत्रित ही पूजा करा, सेवा करा, उपासना करा. नक्कीच माता लक्ष्मी तुमच्या घरामध्ये अखंड चिरकाळ टिकेल.